परिषद सार्वत्रिक निवडणूक आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आपण जे आपले दोन उमेदवार आहे, फडेताई, माझा मित्र सागर आणि आमचे काकासाहेब कोयटे, यांना आपण भरघोस मताने विजयी करायचं आहे. त्याकरता आपण ही सभेचं आयोजन केलेलं आहे. तुम्हाला माहीत आहे, कोपरगाव शहरामध्ये माननीय आमदार आशुतोष दादा काळे साहेब यांनी कोपरगाव शहरामध्ये जो विकासाचा रथ चालवला, त्या विकासाचा रथ रोखण्यात मला तर वाटतं कोणाची हिंमत नाही आहे. आम्ही आशुतोष दादा बरोबर काय आहे का, कोपरगाव शहरामधील जवळजवळ साठ टक्के लोक आपण म्हणजे माझ्यासह आपण एक छोट्याशा घरामध्ये राहतोय. टिळकनगर असेल, संजय नगर असेल, गांधीनगर असेल, महादेवनगर असेल, दत्तनगर असेल, लक्ष्मीनगर असेल, या छोट्या छोट्यामध्ये वास्तव्यास राहणारे माझे बांधव, आपल्याला माहिती आहे, जेव्हा आपण सकाळी धावू तेव्हा संध्याकाळी जेवू, ही आपली परिस्थिती आहे. या परिस्थितीमध्ये दोन गेले आमदार साहेब ज्यावेळेस आमदार झाले त्यानंतर जो आपला पाण्याचा प्रश्न होता, हे जे मी तुम्हाला जेवढे नगर उपनगर सांगितले, या नगरामध्ये आम्ही दादाचा पराभव झाल्यानंतर आम्ही प्रत्येक भागात दादाला फिरून दाखवलं आणि अक्षरशः आमदार साहेबांच्या डोळ्यात पाणी आलं का एवढ्या मोठ्या परिस्थितीत माझ्या झोपडपट्टीमध्ये राहणारा माणूस, माझी माता भगिनी जर वीस वीस दिवसाचं पाणी ठेवत असेल, एक महिन्याचं पाणी ठेवत असेल, तर अशी आमदारकी काय आणि अशी खासदारकी काय, परंतु मी या कोपरगावच्या शहराचा पाणी प्रश्न सोडेल याकरता छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर आमदार साहेबांनी उपोषण केलं. उपोषणाचा दुसरा दिवस होता. आमचे सहकारी जिनिंगचे चेअरमन जामदार साहेब यांची तब्येत ढासळली आणि त्यांना ॲडमिट केलं. आमदार साहेबांच्या घरच्या मंडळी सगळं चैताली ताईसह पुष्पताई काळे सगळं तिथं हजर झाल्या आणि त्यांनी विनंती केली दादाला का दादा तुम्ही आता उपोषण सोडा. परंतु आमदार साहेबांनी सांगितलं, मी उपोषण ज्यावेळेस सोडेल, माझ्या कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न ज्यावेळेस मिटेल त्यावेळेस मी उपोषण सोडेल. मला सांगा, विरोधकांनी किती त्यांच्या घरातले लोक आजतापर्यंत उपोषणाला बसलेले आहे, त्यांनी या जनतेसमोर ठासून सांगावं का आम्ही या कोपरगावच्या शहराकरता पाणी प्रश्न सोडवलेला आहे. आपल्या अध्यक्षपदाचे उमेदवार.
असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सन्मान्य काकासाहेब कोयटे, त्याचबरोबर या प्रभागामध्ये जे उमेदवारी करत आहे त्या अंजनाताई फडे, सागरजी आहेर, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष सुनील भाऊ गंगुले आणि सर्वच सन्माननीय व्यासपीठ माझ्याबरोबर काम करणारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, इथं जमलेल्या माता भगिनी आणि सर्व पत्रकार बंधूंनो, खरं तर ही जी सभा आज इथं आयोजित केलेली आहे ह्या चौकाला नाव गंगाधरजी फडे असं नाव दिलेलं आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, जर एखाद्या व्यक्तीचं नाव एखाद्या रस्त्याला असेल, एखाद्या चौकाला का दिलं जातं, तर त्यांनी जे समाजासाठी आपलं योगदान दिलेलं आहे, सामाजिक काम केलेलं आहे, त्याच्या स्मरणार्थ असं नाव दिलेलं आहे. म्हणून या फडे कुटुंबाला समाजसेवेचा एक मोठा वारसा हा मागील दोन पिढ्यांपासून आहे आणि त्यांच्याच पत्नी आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने इथं उमेदवारी करत आहेत. त्यांच्याच बरोबर जे दुसरे उमेदवार आहे सागरजी आहेर यांचाही मोठा समाजसेवेचा वारसा आहे. अनेक गोरगरिबांना मदत करण्याचं काम स-, सागर भाऊ त्यांच्या एस ए ग्रुपच्या माध्यमातून सदैव करत असतात. मग ते महामारी असेल, ब्लड कॅम्प असेल, कुठे आरोग्य शिबिर असेल किंवा कोणाच्याही लग्न कार्याचं काम असेल, या छोट्या मोठ्या कामांमध्ये सागर भाऊ नेहमी हजर असतात. आणि असे हे दोन चांगले उमेदवार आपल्याला लाभले आहेत. त्यांच्याबरोबर जे उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत यांचा वेगळा काही परिचय देण्याची गरज नाही. समताच्या माध्यमातून काकासाहेब आपण प्रत्येकाच्या घराघरात पोहोचलेले आहात. जसं म्हणजे मला एक विश्वास आहे, जसं आपण समताचं एक छोटंसं रोपटं या कोपरगाव शहरामध्ये लावलं आणि त्याचं मोठं वटवृक्ष झालं, तसंच प्रगती आपण नगराध्यक्ष झाल्यानंतर या कोपरगावची केल्याशिवाय राहणार नाही असा ठाम विश्वास आजची ही जी महिलांची गर्दी आहे ही सांगून जाते आहे की ज्याच्या मागं या माता भगिनी आहेत, ज्याच्या मागं आई आहे, त्याचा विजय हा निश्चित आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये हे दोन्ही नगरसेवक म्हणून आणि काकासाहेब नगराध्यक्ष म्हणून आपल्याला तीन तारखेला भेटणार आहे.
आहे येत्या दोन तारखेला ही निवडणूक नसून या कोपरगाव शहरासाठी खूप महत्त्वाचा निर्णय घेण्याचे क्षण आहे. ही निवडणूक म्हणजे आणि सत्य आणि असत्य या धर्तीवर आधारित आहे. कारण दोन हजार चौदा ते एकोणावीस विरोधी पार्टीचा आमदार असताना या कोपरगाव शहरामध्ये या कोपरगाव शहराचं नाव धुळगाव पडलं होतं. कोपरगाव शहरातील एकही रस्ता चौदा ते एकोणावीस झाला नाही. माझं आव्हान आहे समोरच्यांना का त्यांनी जाहीर सांगावं की चौदा ते एकोणीस कोपरगाव शहरातील आम्ही हा रस्ता केला. एकही रस्ता केला नाही कोपरगाव शहरातील. कोपरगाव शहराचं नाव धुळगाव झालं. गाडी पुढे गेली तर मागं धूळ उडवायची, मागं चालवायची कशी गाडी समजत नव्हतं. पाणी तेवीस तेवीस दिवसाआड या कोपरगाव शहरामध्ये यायचं. मला त्यांना सांगणं विचार नाही का आमदार आशुतोष दादा जर या पाच वर्षामध्ये शहरातील सगळे प्रमुख रस्ते घेत असतील, पाच नंबरचं तळं जे कोपरगाव शहरामध्ये तेवीस दिवसाआड पाणी येत होतं ते कोपरगाव शहरामध्ये आज चार ते पाच दिवसाआड पाणी येतं. जर आमदार म्हणून आशुतोष दादा हे सगळे करू शकत होते तर तुम्ही का केलं नाही याचं उत्तर त्यांनी जाहीर द्यावं. खोटा बोल पण रेटून बोल अशा पद्धतीचा आमदार माजी आमदार होते आणि त्यांनी प्रत्येक वेळेला म्हणजे लोकांना जे भूलथापा येतो, म्हणजे लोक कायम वंचित राहायला पाहिजे, पाण्यासाठी वंचित राहायला पाहिजे, रस्त्यासाठी वंचित राहायला पाहिजे, अशा प्रकारची समस्या चौदा ते एकोणीस या कोपरगाव शहरातील लोकांना कळली. पण आशुतोष दादांनी गेल्या पाच वर्षामध्ये वीस ते पंचवीस समाजांना बोलवून त्यांच्या समाज मंदिरासाठी वीस वीस पंचवीस पंचवीस लाख रुपये दिले. आणि खोटा असेल तर समोर विरोधकांनी माझ्याबरोबर यावं, पत्रकार सगळे इथं आहे, पत्रकारांना बरोबर घ्यावं. कुठं कुठं आशुतोष दादांनी प्रत्येक समाजाला कसे कसे पैसे दिले मी त्यांना दाखवतो. कुठं कुठं रस्ते कोपरगाव शहरातील आशुतोष दादांनी केले, पत्रकार बरोबर आहे त्यांना घेऊन जाऊ, तुम्ही माझ्या बरोबर या, मी तुम्हाला दाखवतो. बस स्टँडच्या मागचं कॉम्प्लेक्स मी तुम्हाला दाखवतो. क्रीडा संकुल जे त्यांनी तिकडं पळवलं होतं, या तुमचं स्विमिंग टँक हा म्हणजे बंद पडलेल्या सगळ्या गोष्टी समोरच्यांनी केलेल्या आहे. आशुतोष दादांनी सगळे प्रोजेक्ट जे कोपरगाव शहरामध्ये केले ते प्रोजेक्ट सफल झालेले आहे. आज तुम्ही जिल्हा उपरुग्णालय बघा, पन्नास बेडचं I C यूचं रुग्णालय त्या ठिकाणी आशुतोष दादांनी केलं तर त्याचं काम पूर्ण चालू आहे. माधव उद्यानासमोरचं कॉम्प्लेक्स नगरपालिकेसमोरचं ते चालू आहे. बस स्टँडच्या मागचं कॉम्प्लेक्स चालू आहे. असे असंख्य कामं आशुतोष दादांनी केलेले. मग तुम्हाला बोलण्यासाठी मुद्दा राहिलेला नाहीये, फक्त आता काय खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीचं या राजकारण या कोपरगाव शहरामध्ये चालू आहे. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचा विषय फक्त एकच आहे, आशुतोष दादांना जे काही तीन चार दिवसाआड पाणी येतं ते पाणी रोज द्यायचंय. आणि आशुतोष दादांना तुम्ही विचारलं, त्यांनी जे वचन दिलं होतं तुम्हाला ते पाच वर्षात पूर्ण केलं. आणि आता जर त्यांच्या विचाराचे नगरसेवक नगराध्यक्ष जर झाले तर आपल्याला भविष्यामध्ये रोज पाणी मिळणार आहे व कोपरगाव शहरातली समस्या मिटणार आहे. पण जर चुकीचे माणसं जर निवडून आले या कोपरगाव शहरामध्ये विरोधी पार्टीचे, तर या कोपरगाव शहरामध्ये आशुतोष दादाला काम करून देण्यात येणार नाही. त्या प्रकारचे ठराव या कोपरगाव शहरामध्ये होणार नाही. आशुतोष दादांनी किती पण जरी निधी आणला पण या नगरपालिका जर विरोधी पार्टीच्या सत्तेत ताब्यात असली तर आपले ठराव होणार नाही, आशुतोष दादांच्या ज्या निधीला इथं मंजुरी मिळणार नाही. कारण सिस्टमच तशी आहे की दादांनी वरतून निधी आणल्यानंतर स्थानिक नगरपालिकेला ठराव घ्यावा लागतो. चुकीचे नगरसेवक आले तर ठराव होणार नाही, याची प्रचिती आपल्याला मागं आलेली आहे. कोपरगाव शहरातले अठ्ठावीस कामाचे कोपरगाव शहरातले मेन मेन रस्ते होते, त्याचे ठराव घ्यायचे होते, तर या लोकांनी त्या ठरावाला विरोध केला. वर्क ऑर्डर देण्यात आल्यानंतर ते वर्क ऑर्डर त्याच्या विरोधामध्ये हायकोर्टमध्ये गेले, स्टे घेतला. पाच नंबरचं तळं जे आज आपण तिमकामध्ये उभं आहे, तीन तीन चार चार दिवसाड पाणी येतं, ते तळं सुद्धा होऊ नये म्हणून कोर्टामध्ये माणसं उभे केले. अशा प्रकारची पार्श्वभूमी असलेले, इतिहास असणारे हे लोक आज समोर आज उभे आहेत. या लोकांना यांची जागा दाखवायची वेळ आलेली आहे. म्हणून येत्या दोन तारखेला जी निवडणूक आहे, ही निवडणूक होत असते, राजकारण होत असतं, पण या समस्येसाठी, तुमच्या सगळ्यांच्या समस्येसाठी आमदार आशुतोष दादा झटत आहे. आणि त्यांनी जो उमेदवार दिलेला आहे काकासाहेबांसारखा, काकासाहेबांचं काम सांगण्यासारखं म्हणजे काय सांगावं, राजकारण डोळ्यासमोर ठेवून कधीच काम केलं नाही. आम्ही गांधीनगरमध्ये सभा घेत होतो, त्या ठिकाणी त्या गा तिथल्या गांधीनगरच्या त्या मंदिरामध्ये पाच पन्नास महिला त्या ठिकाणी बसलेल्या होत्या, ज्यांना कोणी सांभाळत नाही, त्या विध म्हणजे त्यांना खायची प्यायची हाल, काही अपंग महिला होत्या, कोणाला नातेगोती कोणीच नाही, त्यांची खायची प्यायची हाल होती. त्या महिलांना काकासाहेबांच्या माध्यमातून गेल्या पाच सात वर्षापासून दोन टाईमचं जेवण पोच करतात काका. नगरपालिका डोळ्यासमोर ठेवून, नगरपालिका इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून राजकारण करणारा माणूस नाहीये. सणासुदीला त्यांना आपण ज्या पद्धतीत घरामध्ये गोडधोड जेवण देतो तशा पद्धतीचं जेवण त्या महिलांना दिलं जातं. अशा प्रकारचं काम आहे काका.
आजच्या दिवसाचे अनेक वैशिष्ट्य आहेत. मुंबईला जो दहशतवादी हल्ला झाला सव्वीस अकराचा, तोही दिवस आजचाच दिवस आहे. त्याचप्रमाणे संविधान दिवस सुद्धा आज आहे. या संविधान दिवसाप्रसंगी मी तुम्हाला सर्वांना वंदन करतो. त्याचप्रमाणे हिंदूंमधला एक महत्त्वाचा सण चंपाषष्ठी सुद्धा आहे. आताच ग्रामदैवत असलेल्या खंडोबाला मी वंदन करून आलेलो आहे. या ठिकाणी सांगण्यात आलं की इथं कॉर्नर मीटिंग आहे, कॉर्नर सभा आहे. या एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्याला कॉर्नर सभा म्हणावी कशी, हाच मला प्रश्न पडलेला आहे. एखाद्या मंत्र्याची जशी जाहीर सभा असते तशा जाहीर सभेचं स्वरूप या सभेला आलेलं आहे. आणि हे जे स्वरूप आलेलं आहे याचं कारण या भागाचे आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार सागरजी आहेर, त्याचप्रमाणे फडेताई, तुमची लोकप्रियता याच्यातून दिसते. हे कोणी धरून आणलेल्या महिला नाही आहेत.
ह्या दोन्ही या दोन्ही नगरसेवकांवर प्रेम करणाऱ्यामुळे या ठिकाणी आलेले आहेत. आणि तुमच्यावर प्रेम का करतात सागर भाऊ याचा सकाळी मी अनुभव घेतला. या प्रभागामध्ये मी ज्यावेळेस फिरलो सकाळी, मी प्रचार फेरी केली. पूर्वी जेव्हा या फेरीमध्ये मी यायचो, ज्यावेळेस मी राजकारणात होतो, बसा ताई तुम्ही बसा, त्यावेळेस या प्रभागामध्ये कोपरगावातल्या सगळ्यात जास्त तक्रारी मला या प्रभागामध्ये ऐकायला मिळायच्या. आमचे गटरी नाही, आम्हाला रस्ते नाही, आम्हाला पाणी येत नाही वीस वीस पंचवीस पंचवीस दिवसांनी, प्रचंड तक्रारी लोक करायचे. पण आज ज्या पद्धतीनं या वार्डाचा विकास झालेला आहे तो पाहून मला सुद्धा आश्चर्याचा सुखद धक्का बसलेला आहे. ज्या नेतृत्वाखाली आपण काम करतो त्या आशुतोष दादांचा मला पूर्वी पण अभिमान होता आणि आता तर जास्त अभिमान त्यांचा वाटायला लागलेला आहे. या भागात अनेक चांगले चांगले उद्योजक सुद्धा आहेत. तुमचा अशोक गवळी, किती म्हशी आहे अशोक सर? जनावर जनावर किती आहे? हा, पंधरा जनावर आहे. बोरणारे होता ना आत्ता, गेला का? हा, बोरणारे किती बायांना शिकवतो तू? तुझ्या विषयावर येतो मी परत. या ठिकाणी आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली कोपरगाव तालुक्याचा विकास झालेला आहे, कोपरगाव शहराचा विकास झालेला आहे. विकास विकास म्हणजे काय हे जे विरोधक बोंबा मारतायत त्यांना म्हणावं की विकास तुम्हाला पाहायचा असेल तर प्रभाग क्रमांक नऊ मध्ये येऊन बघा. सागर भाऊ, मला आश्चर्य वाटलं की तुम्ही एक गटार या ठिकाणी ठेवलेलं नाही. सगळ्या रस्त्या घरातलं पाणी पूर्वी रस्त्यावर यायचं, रस्त्यावर व्हायचं, डुकरं लोळायचे, गाढवं असायचे. एक गाढव दिसलं नाही, एक डुक्कर दिसलं नाही आणि एक गटार सुद्धा दिसली नाही. गटार मुक्त प्रभाग हा झालेला आहे. सगळ्या गंट्री अंडरग्राऊंड ड्रेनेज सागर भाऊ तुम्ही केलेलं आहे, फडेताई तुम्ही केलेलं आहे आशुतोष दादांच्या निधीतून. आणि सगळ्या प्रभागामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, पेवर ब्लॉकचं आच्छादन, सगळ्या अंडरग्राऊंड ड्रेनेज पेवर ब्लॉकनं झाकलेलं झाकलेलं आणि झाकलेलं आहे. एक समस्या तुमची आहे, जे काही पाणी येतं पावसाळ्यामध्ये, महिलांना राजकारणामध्ये किती आरक्षण दिलेलं आहे? तेहतीस टक्के. कोणी तर सत्तर ऐंशी टक्के महिला दिसत आहेत. मला वाटतं महिलांकरता महिलांनी टाळ्या वाजवल्या पाहिजे एकदा जोरदार. दादा, मी आता सांगत होतो विरोधकांना विकास काय हे जर बघायचं असेल त्यांनी प्रभाग क्रमांक नऊ मध्ये यावं. या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आमदार साहेबांनी तब्बल तीन कोटी रुपये निधी दिलेला आहे आणि त्या तीन कोटी रुपयाच्या निधीतून सगळ्या गल्ल्यांमध्ये पेवर ब्लॉक, सगळ्या गल्ल्यांमध्ये छोटे छोटे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, असा जो काही विकास झालेला आहे या भागाचा, हा कोपरगावचा सर्वात विकसित भाग आहे असं मला वाटायला लागतं. तुमचा पाण्याचा प्रश्न आहे काही घरांचा, लक्ष्मीनगरचं पाणी तुमच्या भागामध्ये येतं, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो मुद्दाम, आशुतोष दादा काम करायला एवढा भक्कम आमदार आपल्याला मिळालेला आहे. निधी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी निधी आला, पण त्या निधीतून सर्वोत्कृष्ट कामं, दर्जेदार कामं जर कोणी केलेले असतील तर आशुतोष दादांनी आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी केलेले. त्याच्यामुळे फडे हे उमेदवार निवडून येणार याच्यामध्ये तुमच्या आमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचे सागर भाऊ सुद्धा निवडून येणार आहे, शंभर टक्के निवडून येणार. या निमित्तानं मला पुढं का यावं असं वाटलं माहिती आहे का, स्टेज सोडून मला महिलांशी काही गप्पा मारा असं वाटलं. गप्पा काय मारायचं आहे मला? मला सांगा, लाडक्या बहिणींचे पैसे किती महिलांना येतात? हात वर करा. अभिनंदन तुमचं. लाडक्या बहिणीचे पैसे जरूर घेतलेच पाहिजे, पण ते घरकामाकरता खर्च करू नका. ते बँकेमध्ये सेव्हिंग करा, डिपॉझिट करा त्याचं. तुम्हाला अडीअडचणीला, लग्न कार्याला, मुलामुलींच्या शिक्षणाला, दवाखान्याला ते पैसे कामाला येतील. पण याच्या व्यतिरिक्त घरप्रपंचाकरता तुमची जर काही करायची इच्छा असेल, छोटे छोटे घरगुती व्यवसाय, तुम्ही कुठं कामाला बाहेर जायचं नाही, तुमच्या घरात बसून, ज्याला आता म्हणतात इंग्रजीमध्ये वर्क फ्रॉम होम, कॉम्प्युटर कंपन्यांचं बरोबर आहे ना ताई, वर्क फ्रॉम होम ज्यांची करायची इच्छा असेल त्यांना आपण आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली घरू तुम्हाला व्यवसाय करायची परवानगी आम्ही देणार आहोत. तो व्य- आता मला सांगा, असा घरगुती व्यवसाय करायची किती महिलांची इच्छा आहे? अरे वा, व्हेरी गुड. या घरगुती महिलांच्या व्यवसायाकरता आशुतोष दादांनी मला आदेश दिलेला आहे. आशुतोष दादा माझ्या एकदा समता बँकेमध्ये आले होते. मी त्या ठिकाणी एक समता सहकार मंदिर उभारलेलं आहे, उद्योग मंदिर. मी माझ्या निवारामध्ये महादेवाचं मंदिर केलं, बजरंगबलीचं मंदिर केलं, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर केलं, देवीचं मंदिर केलं. समता पतपेढीमध्ये मी उद्योग मंदिर उभारलेलं आहे. त्या उद्योग मंदिरामध्ये काय आहे, मी मशनी आणून ठेवलेलं आहे तिथे. मशनी कशाच्या? अगरबत्ती तयार करायची मशीन, कापूर तयार करायची मशीन, समईच्या वाती तयार करायची मशीन, निरंजनीच्या वाती तयार करायची मशीन, अशा छोट्या छोट्या मशनी तिथं आणून ठेवलेल्या आहे. गावातल्या आया मावया येतात त्या ठिकाणी, त्या मशीनवर अगरबत्तीचं उत्पादन घेतात, कोणी समईच्या वातीचं उत्पादन घेतात, कोणी कापूर तयार करतात आणि ते विकायचं काम आम्ही करतो. तर आशुतोष दादांनी मला असा आदेश दिलेला आहे, अशा प्रकारचे मंदिरं, उद्योग मंदिर, व्यवसाय मंदिर, त्याला काय नाव द्यायचं ते आपण ठरवू, हे गावातल्या विशेषतः सर्वसामान्य लोकांसाठी तुम्ही उपलब्ध करून द्या. माझी इच्छा आहे या भागामध्ये सुद्धा असं एक उद्योग मंदिर आपल्याला उभारायचं आहे. सागर भाऊ चालेल का? फडेताई, असा एक रोजगार मंदिर महिलांसाठी आपल्याला तिथे उभं राहायचं.
समोरची पार्टी आपल्याला एवढे दोन तीन दिवस फक्त विचारणार आहे. काम सांगायला गेलं तर ते म्हणणार आम्ही आम, आमचा आमदार नाही, आमदार म्हणून तुम्ही मला निवडून दिलेले आहे. सर्व जे काही राज्य शासनाच्या माध्यमातून मला करून आणायचंय. नगरपालिकेकडे एवढं उत्पन्न नाही का सगळी कामं ते करू शकतील. त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये ते असे उत्तर तुम्हाला देतील. त्याच्यामुळे आपण सर्वांनी गांभीर्याने विचार करावा आणि त्या पद्धतीने हे दोन्ही उमेदवार, हे नवीन उमेदवार जरी असले परंतु या तळमळीने त्या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी काम करतात आणि मला खात्री आहे त्यांना आपण निवडून दिल्यानंतर कुठेही त्यांना निधी कमी पडू देणार नाही, त्यांच्याकडनं कुठेही काम कमी होणार नाही, अशा पद्धतीची परिस्थिती त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये राहील याची मी त्या ठिकाणी गॅरंटी देतो. आपण ज्या पद्धतीने विधानसभेची जबाबदारी एक आमदार म्हणून माझ्यावर टाकलेली आहे, टाकलेली जबाबदारी, पुढचे चार वर्ष तुमचं काम करण्याची जबाबदारी माझी आहे. एक वर्ष जरी पूर्ण झालेलं असेल, पुढचे चार वर्ष अजून माझ्या कामाचे बाकी आहे. त्याच पद्धतीने आपण सर्वांनी हे दोन्ही उमेदवार नगरसेवक पदाचे असतील आणि आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांना भरभरून मतदान करा आणि त्यांना निवडून आणा, त्यांना संधी द्या. निश्चितपणाने त्यांच्याकडनं काम करून घेण्याची जबाबदारी ही पूर्णपणे माझी राहील. कारण याच्यानंतर निवडणूक विधानसभेची होणार आहे. पुढच्या चार वर्षानंतर तुम्ही मला जाब विचारू शकता, पहिले बोलत होता काय झालं कामाचं, विचारू शकता का नाही? तेव्हा त्या पद्धतीने आपण बिनधास्तपणे माझ्यावर जबाबदारी टाकून द्या. हे दोन्ही नगरसेवक पदाचे उमेदवार असतील, नगराध्यक्ष काकाजी कोयटे यांच्याकडनं काम करून घेण्याची जबाबदारी माझी राहील. आणि काकांच्या बद्दल सांगायची तुम्हाला गरज नाही. एक असं व्यक्तिमत्व आहे, कोपरगाव शहरामध्ये वाढलेलं आहे, समता पतसंस्थेच्या माध्यमातून सहकार क्षेत्रामध्ये काम आहे. बावीस हजार त्यांच्याकडे ठेवीदार आहे कोपरगाव शहरातले. त्या बावीस हजार ठेवीदारांचे चारशे कोटी रुपये त्या समता बावीस हजार ठेवीदार आपल्या समता पतसंस्थेच्या माध्यमातून त्यांच्या ठेवी त्या ठिकाणी आहे. सामाजिक काम असेल त्यांच्या परिसरामध्ये किंवा राजकीय क्षेत्रामध्ये ज्यावेळेस ते काम करत होते त्यांनी अनेक लोकांना दिलासा देण्याचं काम केलं. कोविडच्या काळामध्ये जेवण पुरवण्याचं काम असेल, कोणाला औषधं पाहिजे असतील औषधं मिळवून देण्याचं काम असेल, हे सर्व काम त्यांचं सातत्याने चालू आहे. पण त्यांना कुठली निवडणूक लढायची नव्हती. मी त्यांच्या मागे लागलो. तुमचा एवढा वर्षाचा अनुभव आहे तो कोपरगाव शहरासाठी आपण त्याचा वापर केला पाहिजे. कोपरगाव शहर आपल्याला अजून स्वच्छ, अजून सुंदर त्या ठिकाणी करायचे, अजून विकसित करायचे. हे पाणी, रस्ते, गटारी या मूलभूत गोष्टी याच्यासाठी तुम्हाला भांडायची गरज पडली नाही पाहिजे. याच्या पुढे जाऊन आपल्याला काम करायचं. महिलांचा रोजगार असेल, युवकांसाठी रोजगार असेल, आपल्याला या ठिकाणी एम I D C आणायचे, एम I D C मध्ये नवीन उद्योग आणायचे, जेणेकरून आपल्या प्रपंचाला त्या ठिकाणी हातभार लागेल, मुलांना रोजगार या ठिकाणी मिळेल. हे सर्व कामं आपल्याला करायचे. परंतु आता आतापर्यंत विचार केला, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून ऐंशी वर्ष जवळपास पूर्ण होणार आहे. आपण समोरच्या व्यक्तीला त्यांच्या कुटुंबामध्ये चाळीस वर्ष सत्ता दिलेली, चाळीस वर्ष त्यांना आमदार केले, मला फक्त पाचच वर्ष केले. परंतु आपल्या पाच वर्षामध्ये पाण्याचा प्रश्न कमी केला का नाही? त्याच पद्धतीने पुढे मला काम करायचं. आणि माझी प्रवृत्ती नाही का कामं तसेच टांगून ठेवायचे, त्याच्यावर राजकारण करायचं. माझी प्रवृत्ती आहे काम सोडवायची, कामं करायची, तुमच्या अडचणी कमी करायच्या. हे काम संपल्यानंतर काही काम नाही संपणार आहे, पुढे भरपूर काम आहे, ते कामं आपल्याला करायचे. आपलं शहर आपल्याला जिल्ह्यामध्ये एक नंबर करायचे, राज्यामध्ये एक नंबर करायचे, यासाठी माझं काम त्या ठिकाणी राहणार आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो, येत्या दोन तारखेला काय लोक पोरांना पार्ट्या करायला घेऊन जाणार, त्या पार्ट्या तात्पुरती राहणार, तुम्हाला काहीतरी चुकीचा भूलथापा देणार आहे, त्या तात्पुरती राहणार आहे. कामं जे करायचे आहे ते परमनंट त्या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये राहणार. आपणही त्या ठिकाणी थोडासा विचार केला पाहिजे. तात्पुरती व्यक्तिगत लाभ महत्वाचा आहे, ठीक आहे, महत्वाचे पैसे कोणाला नको. मला कोणी म्हटलं हे घ्या पाच हजार रुपये, दहा हजार रुपये, द्या बघा, काय पैसे कोणाला नको असतात, पण याचा किती आपल्याला उपयोग होतो, किती दिवस ते पैसे टिकतात, हाही विचार आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. कारण की पुढचं भविष्य हे कोपरगाव शहराचं आपल्याला जर चांगलं करायचं असेल, उज्ज्वल करायचं असेल, तर विचारपूर्वक त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ चिन्हाचं बटन दाबावं, एवढी विनंती या ठिकाणी आपल्या सर्वांना या सभेच्या निमित्ताने करतो.